राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
आज जामनेर शहरात दुर्गामाता महादौड शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून काढण्यात आली. निर्व्यसनी, राष्ट्रप्रेमी, धर्मप्रेमी तरुण पिढी घडावी या उद्देशाने दुर्गामाता महादौडचे आयोजन करण्यात आले. भारत मातेच्या रक्षणासाठी कटिबद्ध असणारी श्री शिवशंभू रक्तगटाची व राष्ट्रभक्तीची अवघी तरुण पिढी घरोघरी उत्पन्न व्हावी, देश, देव आणि धर्मरक्षणाच्या, राष्ट्राच्या संस्कृतीच्या सत्व स्वाभिमानाच्या बाबतीत निद्रिस्त होत चाललेल्या हिंदू समाजाने खडबडून जागे व्हावे यासाठी श्री दुर्गामाता महादौड अश्विन शुद्ध नवमी बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेपाच वाजता मरीमाता मंदिर, वाकी रोड, जामनेर येथून नगरखाना, जागीरदारवाडा, श्रीरामपेठ, कापडगल्ली, महावीर मार्ग, माळीगल्ली, गांधी चौक, राजमाता जिजाऊ चौकात श्री दुर्गामाता महादौडचे समारोप करण्यात आला. महादौडमध्ये सहभागी तरुणांच्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, भारतमाता यांच्या प्रतिमा तसेच हातात तलवार, गदा घेऊन घोषणांनी जामनेर शहर दणाणून गेले. या दौडमध्ये अंदाजे तीन हजार तरुण तरुणी सहभागी झाले होते.
आज जामनेर तालुक्यात भव्य अशा महादुर्गामाता दौडीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नवरात्र उत्सवाच्या काळात महाराष्ट्रभरात नवे नवे तर सगळ्या हिंदुस्थानामध्ये या राष्ट्रीय नवरात्राचा हा जागर हा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून करण्यात येत असतो. नवरात्र म्हटली की सगळ्यांना आठवतं ते फक्त गरबा आणि दांडिया, पण नुसता गरबा आणि दांडिया हा या नवरात्रातला भाग नसून त्या देवीची, त्या शक्तीची साधना, उपासना, आराधना ती केली पाहिजे. ती उपासना सगळ्या हिंदू समाजाने मिळून एकत्रित केली पाहिजे. त्यासाठी गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांनी या दुर्गामाता दौडीची सुरुवात चाळीस वर्षापूर्वी या महाराष्ट्रात सांगली या जिल्ह्यातनं सुरुवात केलेली आहे. बघता बघता आता संपूर्ण महाराष्ट्रभरात ज्या ज्या गावात सूर्य उगवतो त्या त्या गावात या दुर्गामाता दौडीचं आयोजन करण्यात येत असतं. या दुर्गामाता दौडीत आजची ही दुर्गामाता दौड म्हणजेच ज जामनेर तालुक्यातल्या चाळीस तालुक चाळीस गावांवरची ही दुर्गामाता दौड होती. या दुर्गामाता दौडीत स लाखो म्हणजे हजारोच्या संख्येने तरुण सहभागी झालेले होते. या दुर्गामाता दौडीचं वैशिष्ट्य असं की छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला आईसाहेबांच्या उदरात होते तर त्या मासाहेबांनी सुद्धा आलेल्या त्या वेळेच्या आलेल्या नवरात्र उत्सवाच्या काळात त्या मासाहेब मासाहेबांनी त्या जगदंबेजवळ जे काही मागणं मागितलं ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठीचं नव्हतं. ते मागणं मागितलं ते देशादेवा धर्मासाठीचंच मागितलं. पण आता सध्याच्या स्थितीला नवरात्र उत्सवाच्या काळात घट हे प्रत्येकाकडे बसतात किंवा आई जगदंबा ही सगळ्यांकडे येत असते, बसत असते. पण त्या तिच्याजवळ तशा पद्धतीचं मागणं मागणारा सध्याच्या स्थितीचा हा सगळा समाज नाहीये. तो समाज उत्पन्न झाला पाहिजे या कृतीसाठी किंवा या धारणेसाठी या दुर्गामाता दौडीचं आयोजन संपूर्ण महाराष्ट्रभरात केलं जातं. तर या दुर्गामाता दौडीचं आयोजन सुद्धा आज या जामनेर तालुक्यात करण्यात आलेलं होतं. प्रचंड संख्येने सगळ्या तरुणांनी या दुर्गामाता दौडीत, प्रचंड संख्येने सगळ्या महिलांनी सुद्धा या दुर्गामाता दौडीत सहभाग घेतलेला होता. या दुर्गामाता दौडीच्या माध्यमातून निर्व्यसनी, राष्ट्रप्रेमी, धर्मप्रेमी तरुण पिढी घडावी हा एकमेव उद्देश या दुर्गामाता दौडीच्या माध्यमातून गुरुवारे संभाजीराव भिडे गुरुजी यांनी ठेवलेला आहे. या वर्षाची आपली ही दुर्गामाता दौड मरीमाता मंदिर ते आपलं जामनेर तालुक्यातलं मोठ्यात मोठं आपलं जे शिवचरित शिवतीर्थ जे आहे जामनेर तालुक्यातलं, त्या शिवतीर्थावरती या दुर्गामाता दौडीचा समारोप करण्यात आलेला आहे.
धन्यवाद.